सरकार तुम्ही केलंय मार्केट जॉब, सरकार तुम्ही.
अबे कशाला उठीला बे, चांगलं स्वप्न बघत होतो ना गौतमी पाटीलचं, सबसे कातील गौतमी पाटील, काय भारी नाच होती राव.
घेऊन चोंगाड्या आला, लई घोटाळा त्यानं बाई केला. काय घोटाळा केला? थाप मारून थाप मारून थाप मारून थापाड गेला ग, थाप मारून थापाड गेला. गेला तरी.
अय डॉक्टर काय करतो? आपली एवढी ओळख आहे ना, तुला सांगतो लय ओळख आहे तिची. आले बघ, माझा नगरसेवक मित्र आहे, त्याला फोन लाव, आपण बर्थडेला बोललो मस्त आपल्या भाईच्या बर्थडेला.
थाप मारून थापाड गेला ग, थाप मारून थापाड गेला.
आम्ही बघ थांबा आता. अयो. भाऊ आपली एवढी ओळख आहे ना, आपल्या बर्थडेला उद्या आहे ना भूकबळी संघटनेचे अध्यक्ष येणार आहेत, अखिल भारतीय भूकबळी संघटनेचे अध्यक्ष. लावू का फोन त्यांना आता?
लावा बरं.
परत जाऊ दे भाऊ, तू ओळखलंच नाही आपल्याला, तू आपल्या बर्थडेला येऊ दे, तू आपल्या बर्थडेला आला ना फुल हवा भावा, तुझा डान्स गौतमी पाटील सोबत. हा तू येऊ द्या भावा.
बर.
मस्त कसं सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, या गाण्यावर नाचायचं भावा. हा
हम्म.
नक्की ना?
हो नक्की येऊ ना काय.
या 50,000 रुपये घेऊन ये आता उद्या.
बाबा.
भावा हा म्हण, हा भावा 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 तू हा म्हण, फक्त मी काही बोलतो. हा भावा उद्या 50,000 रुपये घेऊन ये.
हो हो. ठीक आहे ठीक आहे.
चालतंय ना?
हो ठीक आहे ठीक आहे. काय 50 काय एक दोन 2 लाख रुपये घेऊन येतो की.
चालतंय भावा, ये 2 लाख रुपये घेऊन ये.
हो, तुमचं आडनाव जाधव आहे का?
हो, जाधव आहे, युवराज जाधव.
हम्म.
या डॉक्टरचं नाव कसं काय माहित?
हो,
हा.
चालतंय चालतंय, बोला बोला.
डॉक्टरचं नाव कसं काय माहित भावा तुला?
ट्रू कॉलर आहे ना माझ्याकडे.
अब्बा, आईला आम्ही अडाणीच राहिलो भावा, तो एक ट्रू कॉलर आहे.
बड्डे बिड्डे मस्त टाईट आहे, आहे का नाही खर्च तुमचा?
बर्थडे अरे करतो गौतमी पाटील आणणार आहेत आपण उद्या. आताच 1 लाख रुपये ऍडव्हान्स देऊन आलोय.
गौतम पाटील आणायला लागले का?
हा आपल्या काय बर्थडेच्या कार्यक्रमाला मस्त गौतमी पाटीलचा डान्स.
वा वा वा, भारी गोष्ट आहे मग.
तुझ्याकडे हेल्मेट असेल ना भावा?
हेल्मेट काय करणार भाऊ आता?
अरे हेल्मेटचं भाऊ गौतमी पाटीलचा डान्स म्हणल्यावर काय दगडफेक होती भावा, कसं गाणं तिचं, सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम, त्याच्यामुळे हेल्मेट घालून ये भाऊ तू.
डेंजरच आहे मग तुमचं तर. हा ना.
तुला आत्ता गावरान कोंबडी खाऊ घालतो भाऊ.
उद्या उद्या
तुला गावरान कोंबडी खायची का?
आधी रस घेऊन नंतर बघू.
भावा पैसे नाहीत ना राव.
काय भाऊ आहे असं कसं?
बरं, तुला रसच प्यायचा आहे ना?
चला मग.
घोटाळा त्यानं बाई केला. काय घोटाळा केला? थाप मारून, थाप मारून, थाप मारून थापाड गेला ग, थाप मारून थापाड गेला.
अरे बरं भावा, एक अडचण होती राव. 20 रुपये फोन पे करणं. हा, काय आवाज आहे ना काय भावा? भावा बोल ना, आवाज आहे ना? ए भावा, बोल ना, काय करतो?
हा भावा, रात्रीचे पैसे दिले नाही तुम्ही, त्यामुळे आम्हाला तिथे गल्लत घासायला लागली.
मित्राचा फोन आला होता आणि माझ्या ध्यानात नाही राहिलं. माझ्या व्यायामाचा टाइम झाला म्हणून मी रनिंगला गेलो होतो निघून. आणि आपली टाकी कधी बी फुल असते, टाकीत पेट्रोल फुल असतं. आपण पेट्रोल महिना महिना टाकी.
घेऊन चोंगाड आला, लई घोटाळा त्यानं बाई केला. काय घोटाळा केला? थाप मारून, थाप मारून, थाप मारून थापाड गेला ग, थाप.
काय झालं भाऊ?
पेट्रोल संपलं काय काय राव भावा?
धन्य भाऊ, धन्य. आम्हाला ढकललं भाऊ.
बोल बच्चन नाही यार भाऊ, एवढ्या वेळेस घे ऍडजस्ट करून, त्यांना धक्का मारणं.
<laughs> No, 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 no.
Petrol कसं टाकायचं? पैसे नाहीत यार माझ्याकडे. थांब बघतो खिशात किती आहेत गाड्या. आईला 10 रुपयाचे. आता काय करायचं? तू टेन्शन घेऊ नको, मी काय करतो बघ. डॉक्टर, काय घ्यायचं तुला बोल. गावतो आणि पैसा आहे आपल्याकडे, काय घ्यायचं ते घे, सांग रे. कसली पुडी? ड्रायव्हर, याला एक बाबा दी आणि 5 रुपयाच्या मस्तानी दी. काय नाव काय?